एक जण जुडीनं माझ्या पाया पडायला, बायकोला घेऊन आलं आणि 1000 रुपये ठेवलं. मी म्हणलं, नको नको नको. ते मला असून द्या, असून द्या, मला घ्यायचंच होतं. आता लक्ष्मीला कोण नको म्हणत असतं वय ना? अचानक मिळालं होतं काय त्याचं काय सोपं असतं का काय? आणि मग <clears throat> मी खिशात ठेवलं. ते मला, महाराज, ही माझी मिसेस आहे. मी मला, छान आहे तुमचा लक्ष्मी नारायणाचा जोडा, आनंदानं संसार करा. तेव्हा मला, महाराज, तुम्हाला 1000 दिल्यात, ही माझी मंडळी, हिला 9वा महिना, मग हिला सांगा ना पोरगा होईन का पोरगी. मग मला कळालं 1000 कशाच्या. आता मुलगा आणि मुलगी कळलं, मी काय बाळू मामा आहे का काय? मामाला कळतं म्हणून तर अख्खा देश येतोय ना इथं आदमापूरला. हा, ते सिद्ध संत आहेत ना माय बाबा, आपल्याला काय कळतंय? पण मी विचार केला, विचारतोय म्हणजे पोराची अपेक्षा, तर्क लावला ना थोडा. मी वेदन सांगितलं 100% पोरगाच होणार. बाह्याच मागं सारल्या, पोरगा नाही झाल्या मी मला पोरगी नक्की होणार. <laughs> आता मुलगा होणार नाही तर मुलगी होणार, ह्याच्या पलीकडे काय होणार? आणि काय भेदभाव करायचा मुलामध्ये? नीट ऐका, मुलगी जेवढी बापाची इज्जत जपते तेवढा पोरगा जपत नाही. लिहून घ्या.